जळगाव जिल्ह्यातील मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावर एरंडोल तालुक्यातल्या पिंपरी बुद्रुक फाट्याजवळ भरधाव ट्रकने दुचाकीला धडक दिली असून या अपघातात पिंपरी बुद्रुक येथील कबीर मठाचे महंत प्रियरंजन दास जागीच ठार झाले. याशिवाय दुचाकी चालक हा गंभीर जखमी झाला आहे. प्रियरंजन दास बंगळुरूवरून पिंपरी बुद्रुक येथे परतत होते. ते दुचाकीच्या मागे बसले होते. यावेळी मागून ट्रकने दिलेल्या धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामुळे मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. कबीर पंथाचे महंत प्रियरंजन दास यांच्या अपघाती मृत्यूमुळे मात्र कबीर पंथावर मोठी शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महंत प्रियरंजन दास आचार्य जळगावहून चारचाकी वाहनाने येत होते. ते पिंपरीच्या फाट्यावर उतरले. येथे प्रवीण नारायण पाटील नावाचा तरुण दुचाकी घेऊन त्यांना न्यायला आले होते. महंत दुचाकीच्या मागे बसले होते. ट्रकने मागून दुचाकीला धडक दिल्याने महंतांचा जागीच मृत्यू झाला. ते पस्तीस वर्षांचे होते. गेल्या चार वर्षांपासून पिंपरी बुद्रुक येथील कबीर मठात आचार्य म्हणून सेवा देत होते. बंगळुरू येथील कबीर पंथाचा पंधरा दिवसांचा धार्मिक कार्यक्रम आटपून ते पिंपरी बुद्रुकला परत येण्यासाठी निघाले होते. महंताच्या मृत्यूनंतर मोठ्या संख्येने लोक मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावर उतरले होते. यामुळे येथे वाहतूक कोंडी झाली होती.